निसर्गात अनेक चमत्कार घडत असतात, जे आपले कुतूहल जागृत करतात. तोंडवली तळाशील समुद्रात पर्यटकांना बोटिंगचा आनंद घेत असताना दृष्टीस पडलेला मोठा डॉल्फिन छोट्या डॉल्फिनला पाण्यावर ढकलण्याचा प्रसंग मोबाईलमध्ये कैद झाला आणि हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. समुद्रातील हा दुर्मिळ देखावा पर्यटकांचे कुतूहल जागृत करून गेला. याबाबत सागरजीव संशोधक डॉक्टर सारंग कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधल्यावर डॉल्फिनची ही मातृभावना, संरक्षण भावना, शोक व्यक्त करणे, सामाजिक बंध किंवा त्यांच्यामध्ये निर्माण झालेला गोंधळ यांपैकी कोणत्यातरी भावनेतून तळाशील समुद्रात असा प्रकार दृष्टीस पडला अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली. मात्र बोटिंगसाठी बाहेर पडलेल्या पर्यटकांसाठी समुद्रातील हा अनोखा प्रकार अचंबित करणारा ठरला. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तोंडवली तळाशील आचरा येथील समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलून गेले होते. आलेल्या पर्यटकांना डॉल्फिन बघण्यासाठी समुद्रात सफारी काढल्या गेल्या होत्या. तोंडवली तळाशील समुद्रात 5-6 बोटींमधून कडवा रॉक परिसरात गेलेल्या पर्यटकांना समुद्रात एक मोठा डॉल्फिन छोट्या डॉल्फिनला पाण्यावर ढकलत असल्याचे दृश्य दिसून आले. सदर दृश्य पर्यटकांचे कुतूहल जागृत करून गेल्याने हा प्रसंग अनेकांनी मोबाईलमध्ये शूट केला. काहींनी हा व्हिडिओ स्टेटसला ठेवल्याने ही घटना प्रचंड व्हायरल झाली. याबाबत सागरजीव संशोधक डॉक्टर सारंग कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधल्यावर डॉक्टर सारंग कुलकर्णी यांनी याबाबत अनेक तर्क व्यक्त केले. त्यांनी सांगितले की मोठा डॉल्फिन छोट्या मृत डॉल्फिनला उलटवण्याचा प्रयत्न करणे ही डॉल्फिनमध्ये पाहिले जाणारे सामान्य वर्तन आहे. हे वर्तन जर मोठा डॉल्फिन मृत डॉल्फिनची आई असेल तर ते आपल्या पिल्लाला जिवंत करण्याचा किंवा वाचवण्याचा प्रयत्न करत असण्याची शक्यता आहे. ही तिची मातृभावना असते. डॉल्फिन अतिशय बुद्धिमान आणि सामाजिक बंधन ठेवणारे प्राणी आहेत. त्यामुळे मोठा डॉल्फिन शोक व्यक्त करत असावेत. डॉल्फिन शोक व्यक्त करण्याची भावना ही पिल्लाला ढकलणे, जवळ हाणणे किंवा कणणे अशा प्रकारची असते. जर मोठा डॉल्फिन छोट्या डॉल्फिनची आई नसती तर ती कळपातील नाते जोडलेल्या डॉल्फिनसाठी काळजी आणि सहानुभूती दर्शवत असावी असे त्यांचे हे सामाजिक बंधन ते दाखवतात. किंवा संरक्षण भावनेतून मोठा डॉल्फिन मृत पिल्लाला भक्षकांपासून वाचवण्याचा प्रयत्न करत असण्याची शक्यताही असू शकते. काही वेळा कळपातील सदस्याचा मृत्यू हा डॉल्फिनसाठी भावनिक ताणतणाव निर्माण करू शकतो, त्यामुळे असे वर्तनही दिसू शकते, असे मत डॉक्टर सारंग कुलकर्णी यांनी व्यक्त केले.
एकूण पर्यटनासाठी तळाशील समुद्रात बोटिंगला गेलेल्या पर्यटकांसाठी हा अनोखा प्रसंग मन हेलावून गेला. मुक्या प्राण्यांमधील ह्या भावभावना, अनोखी सामाजिक भावना डॉल्फिनच्या या प्रसंगातून अनेकांनी अनुभवली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.